दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमधील अशोकनगर येथील सातपूर हाऊसिंग कॉलनी उपडाकघर नवीन इमारतीचे उद्घाटन व लोकार्पण उत्साहात करण्यात आले. दिनांक 12 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता खासदार हेमंत गोडसे यांच्या शुभ हस्ते फीत कापून या सातपूर हाऊसिंग कॉलनी उपडाकघर नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी खासदार हेमंत गोडसे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच आलेले मान्यवर व काही शिवसैनिकांचा देखील डाक विभागातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
पण मात्र हा जो प्रकार आहे, प्रतिनिधी असल्यामुळेच सक्षम हे कामकाज होतं. त्यामुळे राजकीय स्टेज जरी नसला तरी आमच्यामध्ये शिक्का आहे आणि तो शिक्का आम्ही तुमच्याबरोबर ठेवू अशी खात्री देतो, विश्वास व्यक्त करतो. आम्हाला मी म्हणत नाही की आमच्या नागरिकांना अजून काही ज्या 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 सुविधा आहेत त्या प्राप्त करून देण्यासाठी आमचा कोणताही सर्वसामान्य नागरिक आला तरी तुम्ही ते कामकाज करता. अशाच पद्धतीने तुमचं वर्तन जर कायम ठेवलं तर मला असं वाटतं मागं पडून बघायची गरज पडणार नाही, अशी अपेक्षा व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली. कळत न कळत कोणाचं नाव राहिलं असेल, मान सन्मान राहिला असेल.
सर्वप्रथम या नूतन वास्तूच्या निमित्ताने मी मनपूर्वक शुभेच्छा देते. गेल्या 2 वर्षापूर्वी आपण या वास्तूचं भूमिपूजन केलेलं होतं आणि आपण बघितलं की अशोकनगरमध्ये ज्यावेळेला एका छोट्याशा फ्लॅटमध्ये हे पोस्ट ऑफिस होतं त्यावेळेला अत्यंत असुविधा निर्माण होत होती, कारण आपला सातपूर भाग हा खूप दाट वसाहतीचा आहे आणि त्यांना कामकाज करताना खूप अडचणींना सामोरं जावं लागत होतं. खरं तर ह्या अडचणी ओळखून खासदार साहेबांनी आपल्याला
सर का हाथ से ये पोस्ट ऑफिस का लिए हम लोग नारियल तोड़ के सब कुछ उद्घाटन के लिए शुरू किया है. अभी 2 साल में कंप्लीट हो गई एंड 24 में हम लोग इसका इनाग्रेट कर रहा है. एंड वो शुरू से अभी तक मैं हूँ सर उधर. सो हम लोग देखा है वो प्रोजेक्ट का पीछे आपका हाथ कितना था. एंड सर भी मेरे को दिसंबर से पीछे पड़ा, इसको जल्दी उद्घाटन करना है, जल्दी उद्घाटन करना है करके. एंड हम लोग भी दिल्ली तक परमिशन लेना पड़ा, इसीलिए थोड़ा टाइम हो गए. Sorry from our side.
पण सर्व आप्पांनी सर्व पक्षीय मतभेद बाजूला ठेवून, आप्पा त्र्यंबकेश्वरला होते, त्र्यंबकेश्वरला दर्शनाला गेले होते. दर्शनावर येत येत असताना आप्पांना आम्ही फोन केला, तर म्हटलं आप्पा बऱ्याच वर्षापासून ही आमची मागणी आहे आणि अनेक वेळा पोस्ट ऑफिसला निवेदनं दिली, आंदोलनं केली. माझ्या पोस्ट ऑफिसचे माझ्याकडे पोस्ट ऑफिसने माझ्याकडे पत्रव्यवहार पण केले. पण आप्पांना फोन केल्यानंतर लोकप्रतिनिधी कसा असावा याचं जिवंत उदाहरण म्हणजे यशवंत आप्पा गोडसे. त्यांनी लागलीच या ठिकाणी येऊन जागेची पाहणी केली. आप्पा थोडा उशीर झालाय, कामाला उशीर झालाय. उद्घाटन आपण ज्यावेळेस भूमिपूजन या ठिकाणी केलं ते खूप लवकर केलं होतं, पण आपण ही जी वास्तू ताब्यात घेताना आपल्याला उशीर झाला. देर आहे दुरुस्त आहे, उशीर जरी झाला असेल.
त्याचप्रमाणे या व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, आज सर्वप्रथम Nashik डाक विभागाच्या वतीने मी आपल्या सर्वांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. सातपूर कॉलनीचं हे जे पोस्ट ऑफिस आहे त्याला सातपूर अशोकनगर सातपूर हाऊसिंग कॉलनी या नावाने हे परिचित आहे. गेल्या 40 वर्षापासून हे पोस्ट ऑफिस या अशोकनगर परिसरामध्ये कार्यरत होतं आणि त्यानंतर मागच्या 3 ते 4 पासून आदरणीय खासदार साहेबांच्या प्रयत्नाने आज ही इथे सातपूर कॉलनीमध्ये ही बिल्डिंग इथे उभारलेली आहे. आणि हा केवळ नाशिकवासियांसाठी नव्हे, सातपूरकरांसाठी नव्हे, तर आमच्या डाक विभागासाठी सुद्धा खूप आनंदाचा आणि ऐतिहासिक दिन आहे की आज पोस्ट ऑफिसला ही एवढी मोठी वास्तू मिळाली आहे.
तसेच खासदार हेमंत गोडसे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
आज सातपूर विभागामध्ये अशोकनगर या परिसरामध्ये पोस्ट ऑफिसचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा संपन्न झालेला आहे. या संपूर्ण सातपूर परिसरातील नागरिकांची गेले अनेक वर्षापासूनची मागणी होती का या अगोदर अतिशय छोटं पोस्ट ऑफिस भाडेतत्वावरती होतं आणि ही 1000 वाराची जागा ही अतिशय चांगल्या लोकेशनला होती आणि त्यासाठी आपण गेले अनेक वर्ष त्या ठिकाणी प्रयत्न केले. आणि खऱ्या अर्थानं मला असं वाटतं का महाराष्ट्रामध्ये पोस्ट ऑफिसेस जे मोठमोठे पोस्ट ऑफिस आहेत त्या संदर्भामध्ये निर्णय घेतले गेले, परंतु छोट्या ऑफिसला त्याचं नूतनीकरण करण्याच्या दृष्टीने कधी निर्णय झाला नाही. परंतु आपण सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा होता. या ठिकाणी जनतेचा देखील मध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, प्रसारमाध्यम असतील, या ठिकाणचे सर्व लोकप्रतिनिधी असतील, अशी अनेकांची या ठिकाणी मागणी होती. आणि आज या ठिकाणी ज्या प्रकारे हे पोस्ट ऑफिस या ठिकाणी उघडण्यात आलेलं आहे आणि प्रत्येक सरकारी कार्यालय, सरकारी विभाग हे सक्षम होण्याच्या दृष्टीने, आत्मनिर्भर होण्याच्या दृष्टीने यामध्ये अनेक शासनाच्या योजना देखील, योजनेचा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. आपण ज्या प्रकारे म्हणतो का जुनं ते सोनं, खऱ्या अर्थानं पोस्ट ऑफिस हा म्हणजे सर्वांचा विश्वास हा पोस्ट ऑफिसवरती आहे आणि म्हणून मला असं वाटतं का निश्चितच ह्या नवीन पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून अनेकांच्या या ठिकाणी जे काही व्यवहार असतील, जास्तीत जास्त लोकांना याचा या ठिकाणी फायदा होईल.
सातपूर हाऊसिंग कॉलनी अशोकनगरमधील जास्तीत जास्त लोकांनी या कार्यक्रमात आपला सहभाग नोंदविला आहे. तसेच दिनांक 12 व 13 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते दुपारी 5 या वेळेत Ashoknagar Satpur housing colony post office नवीन इमारतीत डाक उत्सव साजरा केला जाणार असून यात आपल्याला पोस्टातील विविध योजनांची माहिती व लाभ, नवीन आधार नोंदणी व अपडेशन केंद्र, डाक जीवन विमा घेता येईल अशी माहिती देण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेवक सलीम मामा शेख, इंदुबाई नागरे, पल्लवीताई पाटील, डॉक्टर गोकुळ आहेर, हर्षदा गायकर, सदाशिव माळी, सुवर्णाताई मटाले, गणपत सोनवणे, बाबाजी सोनवणे, माजी नगरसेवक प्रकाश लोंढे, गणपत सोनवणे, बाबाजी सोनवणे, शांताराम जमदाडे, उपाध्यक्ष सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघ किसन खताळे, गोकुळ सोनवणे, ज्येष्ठ पत्रकार लोकमत भिवानंद काळे, जिल्हाध्यक्ष झोपडपट्टी कामगार सेना बाबासाहेब भोजने, चेअरमन राज्य कर्मचारी वसाहत प्रकाश निगळ, नरेंद्र पुणतांबेकर, तसेच अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, ग्रामीण जिल्हा अध्यक्ष भाऊलाल तांबे, वैद्यकीय सेवा महाराष्ट्र राज्य विस्तारक योगेश म्हस्के, योगेश बेलदार, उमेश चव्हाण, शुभम पाटील, सोपान शहाणे, सागर निगळ, हर्षल आहेर, एजाज शेख आदी जण उपस्थित होते. परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, सातपूर, Nashik.